नमस्कार यूट्यूब फॅमिली. आता कसं आहे, सगळीकडंच पाऊस भरपूर आहे, त्यामुळं सगळीकडंच पाणी, सगळ्यांच्याच शेतात पाणीच पाणी. जेवढी माळाची रान आहे तेवढी जरा कमी, पण माळाच्या पण रानांना झील लागलाय ह्या वर्षी. ह्या वर्षी अति प्रमाणात जरा पाऊस झालाय, त्यामुळं मी आले आता. म्हणजे आले म्हणजे मळ्यात कसलंच आम्हाला पाऊल सुद्धा ठेवायला जागा नाही, कारण जाताच येत नाही मळ्यात. मागच्या दोन तीन दिवसात आठवड्याभरात जाता येत होतं, गुडघाभर पाणी होतं, त्याच्यातनं जायचं कसं तर मका काढून आणा येत होती. पण आता कसं आहे, त्या दिवशी आटलं, दोन दिवस पाणी आटलं, तिसऱ्या दिवशी अजून पाऊस आला, ती पण त्या तरी पण जाया येत होतं, कारण पहिलं पाणी आटून गेलं तर पाक आम्ही फोडून बांध फोडून लावलं होतं दुसरीकडे, त्यामुळे जाता येत होतं. परत ना आम्ही त्या त्याच्यात दोन तीन दिवसांना अजून मळ्यात गेलो शेंगा गवारीच्या आणायला ही. परत मग शेवग्यात बी गेलो नव्हतो म्हणून त्या दिवशी शेवग्यात गेलो. शेवग्यात गेलो ना शेंगा ही तोडूस्तवर अजून पाऊस आला. त्या पावसानं तर पूर्ण मका आमची उभी होती कशी बशी तरी, ती पण मका पूर्ण पाण्यात सगळी अशी खाली पडली वजानं, जास्त वजन झालं ना मकाचं, त्यामुळं पूर्ण खाली पडली मका. त्यामुळं आता काय ती पडलेली पण मका आणा येत नाही आणि काहीच नाही. ही आमचं माळाचं रान आहे बघा, ही ही लय मोठं माळ आहे बघा. बघा हे जेवढं दिसतंय ति तिथपर्यंत ही माळच आहे आणि इथनं ह्या इथं संपतंय. तर इथं आम्ही आलोय बघा मसरं शरड, हे बघा ही मी शरड, हे आमचीच आहे ती शरड मसरं चारायला घेऊन आलोय. चारा पण काय एवढा लय झाला नाही, थोडा येऊस तर इथं मेंढरं हिंडून गेल्यामुळे चारा काही लय आला नाही. तसंच आपलं अडवतोय उभा राहून, काय त्यांची भरतील तेवढी भरतील पोटं, कारण घरी वैरण पण नाही, पावसानं सगळी वैरणीचा पण नाश केला. आणि रानात हाय वैरण भरपूर आहे रानात वैरण, पण ती काय आणाय पण येत नाही आणि जायला पण येत नाही रानात. आता आता दोन तीन दिवस तर झालं बघा जायच येत नाही रानात, कसलंच जाय येत नाही. आता काय शेवटी माळा आणतोय हिंडवायला, माळा बी बघा हे अजून ही असा चारा आहे बारका चारा, त्यांच्या तोंडाला पण नीट येत नाही, काय ठिकाणी येतोय तिथं हिंडवतोय आपलं चित्रा बघ घेऊन. आली आली माझ्याच मागे यायचं आहे बघा हिला पण, ती सवय आहे ना माझी, मी कुठं जा चालली म्हणलं का चालली बघा ती, त्यांनी घरची वाट धरली आहे. त्यांना बी कसं आहे, लहान लेकराला कसं शाळा सुटू सुटायची वाट बघते ती, कधी शाळा सुटते आणि कधी मी कधी आम्ही घरी जातोय, तसं या शरडांचं झालंय बघा. हाय का बघा कशी घरची वाट धरली आहे. त्यांना उशीर जायचं आहे पण मी काय जाग्यावर हलं नाही म्हणून ती इथंच थांबली ती, ती काय हलं ना, ती उभाच राहते, माझ्याकडे बघते ती, परत पुढं बघते ती, माझ्याकडे बघते चाललीच, मस्त धरायला लागते, मस्त मस्त गेली का सगळीच गेली, मग मग मला पण जावं लागते. हले हो अगं तानी मस आहे येलेली आहे मस. तिला माळाव चारून चालतंय का तरी पण चारतोय माळावच. आता काय करायचं, नाही इलाज आहे आपला, चारावं लागतंय माळावर. सकाळी काय झालं येताना एक पाच सहा कुत्री अशा मला वाटलं असतील कुणाची तरी, म्हणून मी आपली चालली आपली शर्ट घेऊन, शर्ट मोहर माझ्या हातात मस, मागं ती दोन रेडक अशी चा आले रस्त्याने, ह्याच रस्त्याने घेऊन आली इकडल्या. आणि ह्या इकडून अशी कुत्री आली, पाच सहा कुत्री आली, डायरेक्ट शर्टानाच धरायला लागली अशी लांडग्यावानी. मग हाणली हाणली न परत ना अजून म्हटलं गेली आता, हाणल्यावर गेली लांब लांब गेली. आणि मागं हे बारकं रेडाक राहिलेलं, ती बारकं म्हशीचं रेडाक मागं राहिलेलं, त्या रेडकाला चावायला लागली येऊन. चावाय म्हणजे असं त्यांना खायचंच होतं बहुतेक, त्या ह्यानं ती ताणत होती ह्या रेडकाला. त्याच्यापासून हाणलं तर असे माळाला बांधून जातात ना चित्र माणसं सकाळ सकाळची उठून दैवार खाल्लेलं चांगलं असतं म्हणून बांधून जाते. त्यांच्या जर्शी जर्शी कालवाड होती बारकी, ती ताणायला लागली परत, ती बांधलेली होती. मी काय केलं, मस्त इकडं सुडली तर ती तिकडून हाळी मारली, तिकडं माणसं होती म्हणून त्यांना हाळी मारली. मग ती आली, मग त्यांनी ती कुत्री लांब हाणून लावली. अशी सकाळची बी आणून बांधा, आम्ही पण बांधत होतो, पण आजच नेमकं आम्ही बांधली नव्हती चित्रा सकाळची आणून, का घरी माणसं पाहुणी आल्यामुळं म्हणलं स- परत न जाताना सगळे श शर्ट पण आणि मसरं पण सगळंच घेऊन जायचं म्हणून सगळी संग घेऊन आली येताना. आणि नेमकी बरोबर आज आम्ही बांधली नाही, ती रेडा खाल्लंच असतं कुत्र्याने. कुत्री पण आता लय सुटायला लागली, ती अशी चाव चाव पिसाळलेली, परत ही अशी कुणी आणून सोडतंय माळाने, ती लय लांडग्यापेक्षा कुत्र्यापासूनच लय धोका आहे आता शरडा मसरासनी, डायरेक्ट फाडते तीच. अगं सकाळच्या भ्यानं अंगच सोडना ती. ती लहान लेकरू कसं मम्मी लांब जाईल ही म्हणून कसं करतात अशी शर्ट करते ती. सकाळी ते कुत्र्यानं लय भ्या घातलंय, त्यामुळे शर्ट काय माझ्यापासून हलना तीच बघा, बघा जवळच येऊन उभं राहते ती. त्यांना पण भ्या वाटतंय ना, नाही येते ती कुठनं नाही, लांडग्यापेक्षा त्या कुत्र्यांचाच भ्या. बघा इकडं घोडा आहे, मेंढक्यांचा घोडा आहे. तर आता बसते मी जराशी, माझं लागलं पाय दुखायला. हे असं माळरान बघा, करमता एक नंबर पण ह्या माळा याने आल्यात मसर नेऊ लागाय मला, कारण वाटणी पाणी ही आहे, शर्ड पण जा येत नाही ती संग, शर्ड माग मसर मोर मग असं होतंय. मग त्या कुत्र्याचा अजून भ्या म्हणून यांना फोन करून बोलवून घेतलंय मी. शर्ड म्हणलं मसर शर्ड तर न्यायला नेऊ लागाय या म्हणून आल्या ताई.
तर चला आता घरी जावं का, घरी जायच्या टायमाला बरोबर ह्यांना चरायचं असतं बघा. ती पण लांब नाही, माझ्या जवळच चरायचं आहे. कुणाच्या बाजऱ्या पाण्यात गेल्या, कुणाच्या ज्वाऱ्या, ज्वारीच म्हणते मका, कुणाचं ऊस, ऊसाला काय एवढा धोका नसतो, पण ज्वा मका आणि बाजरीला लय धोका. मा बाजरीचं आणि मकाचं जास्त नुकसान झालं. डाळिंबीचं आमच्या तर डाळिंबात सुद्धा पाणी, एक पण रान एक पण पीक आमचं बचलं नाही. सगळ्या पिकात पाणी आहे आमच्या, सगळ्या, एकही रान नाही. कारण ह्या वर्षी माळ रानाला सुद्धा पाव पाजूर लागलाय. कधीच असं झालं नाही. माळ रानाला तर थोडं का होईना तरी जागा ही राहायचा, पण ह्या वर्षी माळ रानात असं माळ आहे म्हणून पाय ठेवाय गेला का पायच आत घुसते, एवढं पाजूर लागलाय माळ रानाला. तरी पण पाऊस थांबायचं नाव घेना. आज जरा थांबलाय बघा, आज जरा ऊन पडलंय. सकाळ तर नऊ नव्हतं ऊन, आता जरा अशी दिवसानं तोंड दाखवलंय. सकाळ धरून असं पा थोडासा पाऊस आला, आम्ही मळ्यात शे इथं शर्ट घेऊन आल्यावर आला पाऊस थोडासा, परत ना मग गेला, पण असं ऊन नाही पडलं, हाय असंच शिरवाळ होतं. आता जरा दिवस दिसलाय, पण माळ रानाला करमतलंय माळाला. तसं आमचं कसं मळ्यात घर पण तिकडंच आणि मळा पण जवळ आहे तिथनं, आणि ही माळ रान जरा लांब आहे घरापासून. तर कशी मस्त हिंडायला लागली आमची. पण शर्ट काय थांबायचं नाव घेणार ती, शर्ट वाट काढायला लागली ती पुढची पुढची. शर्टाला घरी जायला कधी असं झालंय, आहे का नाही?
तिकडे खात नाही ती माळाला. तिकडं मा नाही नाही
खाते ती, पण पाजराच्या ठिकाणी खात नाही ती.
हा?
पाजराच्या ठिकाणी खात नाही ती, खाते ती शर्ट पण, पण पाजर ही तर पाजरच आहे सगळा, हो बाई, असं सगळा पाजूरच आहे, त्यामुळं खात नाही ती.
नाही मोर होतं.
तिकडं वर होतं माळाला प हे खात होती, मगाशी माळाला नेलती मी तिकडं वरच्या तिकडीला, त्यामुळे तिकडं खात होती. वातावरण तर लय भारी झालंय आज, हे का ऊन थोडंसं थोडंसं सिरवळ, त्यामुळे लय छान वाटतंय. हा पण एवढं तरी आधार भेटला जित्राबांना चाराय नाही, लय अवघड होतं. वैरण नाही, जित्राबांना घालाय काय नाही घरी, आपलं माळाला दात तरी खरडून गेली तरी लाख मोलाच, त्यांची तरी पोटं भरते. नाही घरी काय घालायचं तो, घरी वैरण बी खराब झाली ती, मोरगास केलता ती संपला, आणि गंज लावून ठेवलेली गंज पाण्यानं पूर्ण ही झाली, खराब झाली आतली वैरण. आणि त्या दिवशी त्यात काय झालं, वय मळ्यातली बी वैरण होती ती बी आणत होतो कशी बशी, ती बी आता पा मळ्यातलं मोहरं पाय जायलाच येत नाही, एवढं पाणी आहे, कमरे इतकं पाणी आहे, त्यामुळे जायलाच येत नाही. आणि जरी गेलं तरी पाय एक पाय काढायचा आणि एक पाय आत जातोय, असं होतंय, त्यामुळे जायलाच येत नाही मळ्यात पुढं. बघ माझ्या मागं दिसतंय ना अशी वय अशी तळी भरली ती, जागोजाग जागोजाग तळी, छोटं छोटं नालं बाई. इथं असं जरा पाजूर आहे, त्यामुळे इथं शर्ट काय उभाच राहीना ती माझी, पुढं चालली ती. आमची शर्ट बांधूनच असते ती, पण आता काय खायला नाही म्हणून आपलं घरी बसण्यापेक्षा म्हणलं आणि ते हिंडवून सकाळ संध्याकाळ आपलं नेऊन न्यायला ना आणायला सोडायला दोन माणसं लागते तेवढी, कारण येताना एवढे जित्राबा येत नाही, ते राणा वाटणी पिकाय ती ना, त्या पिकातनी गेली माझी अजून एक हाणलं हाणूस तर दुसरं बी आज जायचं म्हणून ह्यांना बोलवून घेतलं. आ तर चला आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. ह्यांना घाई झाले घरी जायची, ह्यांना काय थांबू वाटत नाही मळ्यात. तर पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. मी पण जाते आता घरी. शर्ट मसर नेऊ लागाय आले तर नाही, मी अशी लांबड लावत राहिली का ही मग परत ना घालवा येते ती यायचं नाहीत, शर्ट न्यायला मसर न्यायला येऊन यायचं नाही तर परत, आहे का नाही हो?
हा बरोबर आहे.
होय. बर बर चला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत नमस्कार.